श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे शुक्रवार आणि जेष्ठ अमावस्या. या जेष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामधील दरिद्रता, वास्तुदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहोत त्यामुळे आपल्या घरामधील सर्व दोष नाहीसे होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर बघा, जेष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कुठले उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अमावस्या तिथी ही 4 जुलै गुरुवारी रात्री उशिरा 4:56 चालू होईल आणि शुक्रवारी सायंकाळी 4:26 असणार आहे. म्हणूनच बघा, अमावस्या तिथी ही 5 तारखेला असणार आहे. तर बघा, या अमावस्या तिथीला आपल्या घरामधील दारिद्र्य, वास्तुदोष, नकारात्मकता किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, अमावस्या तिथीला आपल्या घरामध्ये आपल्याला संपूर्ण स्वच्छता करायची असते. त्याचबरोबर आपल्या घरातील दारिद्र्यता, वास्तुदोष, नकारात्मकता किंवा काही बाहेरील वाद असतील त्या दूर होण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी उपाय करायचे असतात. तर बघा, अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घराची स्वच्छता करायला हवी. कारण बघा, अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीची तिथी मानली जाते. या अमावस्या तिथीलाच माता लक्ष्मी पृथ्वीतलावर वास करते असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, या अमावस्या तिथीला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा आणि तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर राहावे यासाठी आपल्या घराची आपल्याला अगदी स्वच्छता करायची असते. त्याचबरोबर आपले घर स्वच्छ करत असताना आपल्या घरात दारिद्र्यता, अलक्ष्मी बाहेर जावी म्हणून आपल्या घराची स्वच्छता करत असताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे गोमूत्र, हळद आणि थोडेसे लिंबू पिळून त्या पाण्यामध्ये आपल्याला आपले घर स्वच्छ करायचे असते. तर बघा, अशा प्रकारे जर आपल्याला आपण घराची स्वच्छता केली तर नक्कीच आपल्या घरामधील जी काही दरिद्री असेल, जी नकारात्मकता असेल ती आपल्या घरामधून बाहेर पडते. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला आपल्याला एक उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये खूप उदास वाटत असेल, तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप एखादी व्यक्ती आजारी असेल तर बघा, जर ती व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा तिला कुठलाही दवाखाना करून त्यामध्ये बदल होत नसेल तर आपल्याला दर अमावस्येला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडासा कापूर घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला त्या व्यक्तीवरून 7 वेळा तो उतारा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो कापूर पेटवून त्याचा धूर करायचा आहे. तर बघा, तो जो धूर होणार आहे तो आपल्या संपूर्ण घरामधून आपल्याला फिरवायचा आहे. असा घरामध्ये आपण धूर केला तर आपल्या घरामधील जी काही वाईट शक्ती असेल किंवा वाईट बाधा असेल ती आपल्या घरामधून काढता पाय घेते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामधील नकारात्मकता शक्ती दूर व्हावी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपल्याला दर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्र या स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर बघा, या कनकधारा स्तोत्राचे जर तुम्ही पठण केले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहतो. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड वास राहतो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर आपल्याला नियमितपणे आपण अभिषेक घातला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्याला श्री सुक्ताचे सुद्धा आपण नियमित पठण करायला हवे. तर अमावस्येच्या दिवशी श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्रीसुक्ताचे सुद्धा पठण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. कारण बघा, असे म्हटले जाते की श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते आणि माता लक्ष्मी आपले आसन सोडून कुठेही जात नाही. म्हणूनच बघा, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल किंवा तुम्ही ते स्थापन केले नसेल तर तुम्ही एखादा शुभ मुहूर्तावर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करू शकता आणि नियमितपणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्राची सेवा करायची आहे. अशी सेवा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये काही दोष असतील तर ते दोषसुद्धा निघून जातात. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते. अमावस्या तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची तिथी मानली जाते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा ते सतत आजारी पडत असतील किंवा त्यांना नजरदोष होत असेल किंवा बाहेरील बाधा होत असेल तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, तो उपाय केल्याने तुमचे जी मुले सतत आजारी पडतात ती मुले आजारी पडणार नाहीत. अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उतारा करायचा आहे. तर बघा, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 7 नंतर आपल्याला मुलांना बसवायचं आहे आणि आपल्याला खडे मीठ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांवरून ते 7 वेळा उतरून आपल्याला जिथे 4 रस्ते एकत्र मिळतात अशा चौकोनी रस्त्यामध्ये आपल्याला हे टाकायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा उतारा केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये सुधारणा दिसून येईल आणि तुमच्या मुलांना जी सतत नजर लागते ती सुद्धा नजर लागणार नाही. तर बघा, अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवू लागेल आणि तुमची मुले कधीही आजारी पडणार नाहीत. तसेच बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना सद्गती मिळावी, आपल्या पितरांचा आपल्यावर आशीर्वाद राहावा यासाठी सुद्धा पूजा केल्या जातात. तर बघा, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहिला तर आपल्यावर कधीही संकटे येत नाहीत आणि आपल्या परिवारातील आपापसातील संबंधसुद्धा चांगले राहतात. जर तुमच्या घरामध्ये जर पितृदोषाचा त्रास असेल तर बघा, तुमच्या घरामधील व्यक्तींचे आपापसात पटणार नाही. त्याचबरोबर कुठलीही महत्त्वाचे कामे ही सहजासहजी पार पडत नाहीत. म्हणूनच बघा, आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे असते. तर या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त व्हावा आणि पितर आपल्यावर खुश राहावेत यासाठी आपल्याला पिंपळ वृक्षाची सेवा करायची असते.
तर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाची सेवा करायची आहे. सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळ करून आपल्याला पिंपळ वृक्षाची सेवा करायची आहे. पिंपळ वृक्षाला आपल्याला जल व्हायचे असते. तर बघा, हे जल वाहत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि कच्चे दूध टाकायचे आणि ते पाणी आपल्याला पिंपळाला घालायचे असते. आणि त्यानंतर बघा, संध्याकाळी आपल्याला एक चौमुखी दिवा तयार करायचा असतो आणि त्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल आणि थोडेसे काळे तीळ घालून आपल्याला तो दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा असतो. आणि अशा प्रकारे जर तुम्ही ही पितरांची दर अमावस्येला सेवा केली तर नक्कीच आपल्यावरील जो पितृदोष असेल तो हळूहळू कमी होऊ लागतो आणि आपली सर्व कामे होऊ लागतात. आणि त्याचबरोबर बघा, तुमच्या घरातील दारिद्र्यता, वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर बघा, अशा प्रकारे या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण जर हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुद्धा चांगले दिवस येऊ लागतात आणि तुमच्या घरातील दारिद्र्यता, वास्तुदोष, नकारात्मकता या सर्व समस्या दूर होतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.